सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
निळोबाराय म्हणतात त्या साधूच्या चरणावरती आपण लीन व्हायचंय. आणि ज्या वेळेला साधूच्या चरणावरती आपण लीन होऊ त्यावेळेला ती साधू तुमचा आमचा उद्धार करतात. उद्धरावे कृपेने त्यांचे चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. साधूची कृपा झाल्याच्या नंतर तुमचा आमचा उद्धार होतो, याच्यात शाश्वती नाही. उद्धाराचं साधन म्हणजे संतांची कृपा आहे. तुमचा आमचं कल्याण, तुमचा आमचा उद्धार साधूच्या कृपेच्या माध्यमातून होत असतो. साधूच्या कृपे वाचून तुमचा आमचा उद्धार होऊ शकत नाही. नाथ महाराजांनी फार सुंदर उदाहरण वापरलेलं आहे. साधूची कृपा झाल्याशिवाय म्हटले तुमचा आमचा उद्धार होऊ शकत नाही. माळ्याने बागेचं सुंदर नियोजन केलं, खतपाणी व्यवस्थित घातलं, पाणी सुद्धा त्याला व्यवस्थित दिलंय, वेळेच्या वेळेला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही, तरी सुद्धा बागेला फळ आणि फुलं लागायला तयार नाही. काय कारण आहे? तर नाथ महाराज म्हणतात माळ्याने आणि शेतकऱ्याने किती त्या बागेची मशागत करू द्या, कितीही त्याला खतपाणी घालू द्या, तरी सुद्धा त्याला फळ लागणार नाही. त्याचं कारण आहे की जोपर्यंत बागेमध्ये वसंत ऋतूचं आगमन होत नाही तोपर्यंत त्या बागेला फळ फुल लागू शकत नाही. अमृत अनुभवामध्ये ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात आणि ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायामध्ये सुद्धा ज्ञानोबारायांनी हेच सांगितलंय. विठाला विठाला विठाला. हो, ज्ञानोबाराय म्हणतात फळेची तैसी भेटी जय वसंत पावे. बागेला फळाची भेट केव्हा म्हटले, ज्या वेळेला बागेमध्ये वसंत ऋतूचं आगमन होईल त्यावेळेला. वसंत ऋतू आल्याशिवाय बागेमध्ये फळ फुल लागणार नाही. तसं तुमच्या आमच्या मानवी जीवनामध्ये संतांची कृपा झाल्याशिवाय तुमचा आमचा उद्धार होऊ शकत नाही. विठाला विठाला. हो, ज्ञानोबाराय पुढे वर्णन करताना म्हणतात शरीराचं शरीर पण देहाचं देह पण कुठपर्यंत, कशामुळं म्हटले हा शरीर जाड आहे पातळ आहे म्हणून शरीराचं शरीर पण आहे का, देहाचं देह पण आहे का? नाही. हा गोरा आहे म्हणून देह देह पण आहे का, काळा आहे म्हणून देह पण आहे का? नाही. तर ज्ञानोबाराय म्हणतात देहाचं देह पण हे या बाकीच्या गोष्टीवरती अवलंबून नाहीये, देहाचं देह पण हे त्या गोष्टीवरती अवलंबून आहे. ज्ञानोबाराय म्हणतात तैसे इंद्रिय वाचा प्राण झाली आहे त्याची सार्थक पण, पण तै चैतन्य येऊन आपण संचरे माझे. देहाचं देह पण हे कशावरती अवलंबून आहे? या जाड काळ्या खुजा वा कुठल्या गोष्टीवरती अवलंबून नाहीये, तर देहाचं देह पण हे ज्या वेळेला अंतःकरणामध्ये चैतन्य निर्माण होईल त्यावेळेला देहाचं देह पण सिद्ध होत आहे. चैतन्य निर्माण झाल्याशिवाय देहाचं देह पण सिद्ध होऊ शकत नाहीये. तसं बागेमध्ये वसंत ऋतूचं आगमन झाल्याशिवाय फळ फुलं प्राप्त होऊ शकत नाहीये. तशा पद्धतीने ज्ञानोबा आहे संत महात्मे म्हणतात की संतांची कृपा झाल्याशिवाय तुमचा आमचा उद्धार होऊ शकत नाही. विठाला विठाला. म्हणून सज्जना हो, संतांची कृपा तुमच्या आमच्यावरती अत्यंत महत्वाची आहे आणि ती झालीच पाहिजे बरं का. कारण संतांची कृपा झाली काय आणि नाही झाली काय असं म्हणता येणार नाही, तर संतांची कृपा ही झालीच पाहिजे बरं का. कारण काही गोष्टीचं महत्वच असं असतं, काही गोष्टीचं महत्व असं असतं, ती नसली तरी चालते आणि असली तरी चालते, परंतु काही गोष्टीचं अस्तित्व असं आहे की ती गोष्ट जर नसेल तर जमणारच नाही बरं का. त्या गोष्टी वाचून जमणारच नाही, ती गोष्ट असायलाच पाहिजे, असं काही काही गोष्टीचं महत्व असतं. तसं संतांची कृपा ही झाली काय आणि नाही झाली काय असं नाही, तर संतांची कृपा ही झालीच पाहिजे. लग्नामध्ये मंडप असला काय नसला काय चालतो बरं का भरत महाराज. लग्नामध्ये बँडबाजा असला काय नसला काय चालतो, लग्न लागू शकतात त्याच्या विना सुद्धा. लग्नामध्ये फोटोग्राफर असले तरी चालतात, नसले तरी. लग्नामध्ये अं, वराडी मंडळी असले तरी चालतात आणि नसले तरी चालतात. वराडी असले काय नसले काय त्याचं काही घेणं देणं नाही, तरी लग्न लागू शकतो म्हटले. लग्नामध्ये मामा असला तरी चालतो आणि नसला तरी चालतो. लग्नामध्ये काका काकी चुलता चुलती असले तरी चालतात, नसले तरी चालतात. लग्नामध्ये मायबाप असले तरी चालतात, नसले तरी चालतात. लग्नामध्ये भाऊ असला तरी चालतो, नसला तरी चालतो, बरोबर ना? लग्नामध्ये नवरदेव नवरी असले तरी चालतात आणि नसले तरी. काय म्हणलं तुम्ही झोपले का काय? तेच हो, मागापासून उगाच आकार बघायला तुम्ही चांगले गोधड्या रगी घेऊन इथं बसले. हा चालेल का नाही? ज्ञानोबरायची भाषा आहे. या बाकीच्या वस्तू लग्नामध्ये नसल्या तरी चालतात, परंतु नवरदेव नवरी जर लग्नामध्ये नसेल तर चालणार नाही. ज्ञानोबाराय बोलतात ते वराविन वाघावने तो विटंबुगा. अरे लग्न का लागत नाही?
वराडी नाही का? म्हटले भरपूर आले. बँडबाजा नाही का? चांगला डीजे लावलाय म्हटले. ब्राह्मण बुवा माईक हातामध्ये घेऊन तयार आहे, पण तरी लग्न लागायला तयार नाही. काय कारण आहे? म्हटले नवरदेव नवरीच नाही. आणि नवरदेव नवरी जर त्या लग्नामध्ये नसेल तर ते लग्न लागू शकत नाही. लग्नामध्ये नवरदेव नवरी हे असलेच पाहिजेत, नसले तर जमू शकत नाहीये. दृष्टांत क्रमांक एक. ज्ञानोबारायांनी दृष्टांत दुसरा दिलाय. सौभाग्यवतीच्या गळ्यामध्ये अलंकार असावे, भरपूर असावे, नसावेत असं नाहीये, भरपूर अलंकार असावे, परंतु त्या सगळ्या अलंकारामध्ये जर सौभाग्यवतीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसेल तर किती गरीब घरची असू द्या ती माऊली आणि किती श्रीमंत घरची असू द्या, मंगळसूत्राविना तिचा पती तिचा स्वीकार करू शकत नाहीये व ती सौभाग्यवती ठरू शकत नाहीये. स्त्रियाच्या
कुंकव नाही ठाव मन मी आहे कुंकव नाही ठाव मन मी आहे भाव विना देव कैसा पावे, भाव विना देव कैसा पावे.
वा वा वा, क्या बात है.
कुंकवान म्हणे मी आई भावाविन देव कैसा पावे.
कुंकवा नाही ठाव मने मी आयेव, भावा विन दे कैसा कळे. क्या बात है, अत्यंत. <laughs> म्हणून मी नेहमी बोलत असतो महाराजांच्या बाबतीमध्ये बरं का, महाराष्ट्रामध्ये आपल्याला अनेक माणसं पाहायला भेटतील बरं का, परंतु महाराजांचा हात वारकरी संप्रदायामध्ये पाट्याच्या बाबतीमध्ये, चालीच्या बाबतीमध्ये कोणी धरू शकत नाही बरं का. महाराजांचा हात कोणीच धरू शकत नाही. मग धरायचे ठरले तर फक्त पाय धरले पाहिजे बरं का. <laughs> असं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा घाबरतो, उगाच महाराज नाही. <laughs> आणि म्हणून अत्यंत सुंदर सौभाग्यवतीचं मुख्य प्राण अलंकार म्हणजे मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र नसेल तर ती सौभाग्यवती ठरू शकत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात लग्नामध्ये नवरदेव नवरी नसले तर ते लग्न लागू शकत नाहीये. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये संतांची कृपा जर नसेल तर तुमचा आमचा उद्धार कधीच होऊ शकत नाही. विठाला विठाला विठाला.
हो, नव्हे नव्हे, अहो संतांच्या कृपेशिवाय तुमचा आमचा देव सुद्धा स्वीकार करत नाही म्हटले. भागवताच्या अकराव्या स्कंदामध्ये नारद आणि वसुदेवाचा जो संवाद आहे त्याच्यामध्ये वर्णन असं आलेलं आहे की नारदजी वसुदेवजीला सांगतात की वसुदेवजी, भगवंत तुमचा आमचा स्वीकार तेव्हाच करतो ज्या वेळेला संतांची कृपा तुमच्या आमच्यावरती होईल. त्याविना भगवंत सुद्धा तुमचा आमचा स्वीकार करत नाही. तुम्ही जर कीर्तन ऐकत असाल चाणाक्ष बुद्धीने तर तुम्हाला मला प्रश्न निर्माण होईल, का हो महाराज संतांच्या कृपेशिवाय म्हटले आमचा उद्धार होऊ शकत नाही, देव सुद्धा आमचा स्वीकार करू शकत नाही. पण आमचा प्रश्न आहे, काय प्रश्न आहे? अहो उद्धार करणारा तो भगवंत आहे, उद्धार करणारा देव आहे, उद्धारून जाणारे आम्ही, आणि मग संतांच्या कृपेची मदत काय गरज आहे? प्रश्न निर्माण होईल ना. उद्धार करणारा देव आहे, देव आमचा उद्धार करतोय, उद्धारून जाणारे आम्ही आहोत, आणि मग मध्ये संतांच्या कृपेची काय गरज आहे? तर सज्जन हो ऐका बरं का, संतांच्या कृपेची काय गरज आहे याच्यावरती भागवतामध्ये नाथ महाराजांनी सुंदर दृष्टांत दिलेले, सुंदर दृष्टांत दिले. नाथ महाराज म्हणतात तारणारी नाव आहे, तारणारी नाव आहे. तरुण नावेमध्ये तुम्ही बसलेला आहात, तुम्हाला पलीकडच्या काठावरती जायचंय, तुम्हाला नाव तरुण नेण्याकरता तयार आहे, तुम्ही त्या नावेमध्ये बसलेला आहात, पण तरी सुद्धा ती नाव पलीकडच्या काठावरती जायला तयार नाही. का? तर तो नाव चालवणारा जो नावाडी आहे ना, नावाडी नसल्यामुळे ती नाव पैल तीराला जाणं अशक्य आहे. काय नाथ महाराजांची भाषा आहे. नाथ महाराज सांगतात की तारक विन पैल पार समर्थ नर न पवती. तारक असल्याशिवाय नाव पलीकडच्या काठाला जाणं शक्य नाहीये. आणि म्हणून तुमच्या आणि त्या आपल्यामध्ये आणि नावेमध्ये महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तारक असला पाहिजे, तरुण नेणारा तो नावाडी असला पाहिजे. नावाड्याशिवाय तुम्ही आम्ही पहिले पहिले तीराला जाऊ शकत नाहीत. दृष्टांत क्रमांक दोन, नाथ महाराजांनी दुसरा दृष्टांत दिला. तुमच्या आणि आमच्यामध्ये, देवामध्ये आणि तुमच्या आमच्यामध्ये संतांची कृपा का पाहिजे याच्याकरता नाथ महाराज बोलतात बरं का. भागवतामध्ये नाथ महाराजांनी दृष्टा दुसरा दृष्टांत दिला. जमीन नांगरून मशागत करून चांगली तयार करून ठेवली शेतकऱ्याने. आपण सगळे शेतकरी आहोत. जमीन नांगरून सगळी मशागत करून ठेवली उन्हाळ्यामध्ये, पावसाची वाट बघितली आणि बरोबर वेळेला वेळेला पाऊस पडला आणि अत्यंत सुंदर असा पाऊस पडला. सज्जन हो, शेतीची सगळी मशागत झाली होती, पाऊस पडला आणि सात आठ दिवसाच्या नंतर मशागत सुद्धा सुंदर झाली शेतीची.
शेती मशागतीने युक्त झाली, पाऊसही चांगला पडला, पण सज्जन हो, त्या शेतीमध्ये जर पेरणाराने पेरणीच केली नाही तर जमिनीमध्ये धान्य उगवेल का? नाही. नाथ महाराज म्हणतात जमिनीमध्ये जमिनीमध्ये आणि त्या बियाणामध्ये कोणाची गरज आहे? पेरणाराची. आणि पेरणारा जर नसेल तर म्हटले जमिनीमध्ये धान्य उगू शकेल का? नाही. नाथ महाराज म्हणतात की ज्ञात्याने पेरणी नाही केली आणि तो पिकाशी बोले पोच. काय भाषा आहे नाथ महाराजांची. पेरणीच केली नाही आणि उगा गप्पा हाणू लागला. बर का शामराव, तुम्ही नाही बर का, <laughs> नाही तर तुम्ही म्हणताल बोला. पेरणीच केली नाही आणि तो म्हणू लागला बर का, टाकून दिलं तर म्हटलं सहज पन्नास पोते सोयाबीन होईल आपल्याला याच्यामध्ये. अरे बाबा पण पेरणी केली का? म्हटले पेरणीच केली नाही. नाथ महाराज म्हणतात अरे वेड्या, पेरणी न करता हा अंदाज लावणं चुकीचं ठरू शकतं. शेतीमध्ये, जमिनीमध्ये आणि बियाणामध्ये पेरणाराची अत्यंत आवश्यकता आहे. पेरणारा वाचून ते जमिनीमधलं धान्यच उगू शकत नाहीये. दृष्टांत क्रमांक तीन, सज्जन हो लक्ष देऊ नका. नाव्यामध्ये आणि तुमच्या आमच्यामध्ये त्या तारक म्हणजे नावाड्याची गरज आहे. जमिनीमध्ये बियाणामध्ये पेरणाराची गरज आहे. पेरणारा असल्याशिवाय ते धान्य उगू शकत नाही. नाथ महाराजांनी तिसरा दृष्टांत दिलाय. वस्तू आपल्या जवळच आहे, वस्तू आपल्या पायापाशीच आहे. वस्तू पाहण्याकरता डोळे सुद्धा चांगले आहेत, नंबर नाही, चष्मा नाही, काय नाही, एकदम स्पष्ट दिसतंय, डोळ्याने चांगलं दिसतंय. वस्तू आपल्या जवळ आहे, पायापाशी आहे, डोळे पाहायला सुद्धा चांगले आहेत, पण जवळ असलेली वस्तू सुद्धा आपल्याला दिसायला तयार नाही. काय कारण आहे? हा, वस्तू पायाच्या जवळ आहे, डोळे सुद्धा चांगले आहेत, पण जवळ असलेली वस्तू दिसत नाहीये. त्याचं कारण प्रकाश नाही ना. जवळ असलेली वस्तू त्याच वेळेला दिसेल ज्या वेळेला प्रकाश असेल. प्रकाश असल्याशिवाय जवळची वस्तू सुद्धा आपल्याला दिसू शकत नाहीये. नाथ महाराज सांगतात की जवळ असलेली वस्तू सुद्धा प्रकाशाशिवाय दिसू शकत नाही. विठाला विठाला विठाला. हो, डोळा देखनाची आहे परी त्याशी सूर्य नसता साह्य. डोळा पाहायला तयार आहे आपला, वस्तू डोळ्याच्या जवळच आहे. वस्तूच्या आणि डोळ्याच्या मध्ये कशाची गरज आहे? प्रकाश. सूर्य म्हणजे प्रकाशाची गरज आहे. प्रकाश असल्याशिवाय ती वस्तू आपल्याला दिसू शकत नाहीये. तसं सज्जन हो, नावाडी ना नाव आणि तुमच्या आमच्यामध्ये नावाडी असल्याशिवाय तुम्ही आम्ही पार होऊ शकत नाहीयेत. जमीन आणि बियाणामध्ये शेतकऱ्याची शेतकरी असल्याशिवाय, पेरणार असल्याशिवाय धान्य उगू शकत नाहीये. वस्तू आपल्या जवळच आहे, डोळा पाहायला तयार आहे, पण त्या डोळ्याच्या आणि वस्तूच्या मध्ये सूर्यप्रकाश असल्याशिवाय ती वस्तू दिसू शकत नाहीये. तसं नाथ महाराज, तसं निळोबाराय म्हणतात, देव आपल्या जवळच आहे. वास्तविक पाहता देव आणि जीव वेगळा नाहीयेच. ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातना. भगवान परमात्मा आणि आपलं स्वरूप एकच आहे. भगवान आपल्या जवळच आहे, पण तरी सुद्धा जवळ असलेला भगवंत आपल्याला दिसायला तयार नाही. त्याचं कारण संतांची कृपा आपल्यावरती झाली नाही. आणि जोपर्यंत संतांची कृपा आपल्यावरती होणार नाही तोपर्यंत आपल्याला जवळ असलेला परमात्मा प्राप्त होणार नाही. तुमच्या आमच्यामध्ये संतांची कृपा अत्यंत महत्वाची आहे. संतांच्या कृपेशिवाय तुम्ही आम्ही उद्धरून जाऊ शकत नाहीयेत. आणि म्हणून निळोबाराय म्हणतात की त्या संतांची कृपा जीवनामध्ये होणं अत्यंत गरजेचे आहे. त्यांचे चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. त्यांच्या कृपेने तुमचा आमचा उद्धार होणार आहे. महाराज, अजून काही संतांची लक्षणं असतील तर ती आम्हाला सांगा. तर अनेक लक्षणाने वर्णन करत असताना नाथ महाराज निळोबारायने अजून संतांची काही महत्वाची लक्षणं अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितली.
मावळविती काम क्रोध, मावळले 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 मावळले काम क्रोध.
वा,
वृत्ती सन्निधारी पायी, वृत्ती सन्निधारी त्यांच्या चरणी
तिसऱ्या चरणामध्ये निळोबारायने अजून संतांची काही लक्षणं सांगितलेली आहेत. कोणत्या संतांच्या चरणावरती तुम्ही लीन व्हा की ज्यांच्या अंतःकरणामधले काम क्रोधादिक विकार मावळले आहेत, नष्ट झालेले आहेत आणि ज्यांची वृत्ती परमात्म्याच्या जवळ गेलेली आहे त्या संतांच्या चरणावरती तुम्ही लीन व्हायचं आहे. ज्या साधूच्या अंतःकरणातले काम क्रोधादिक विकार नष्ट झालेले आहेत, तसं पाहिलं तर काम क्रोधादिक विकार नष्ट होणं अशक्य गोष्ट आहे. काम क्रोधादिक विकाराने देवाला सोडलं नाही, संतांना सुद्धा सोडलं नाही. नवे नवे तर तुमच्या आमच्या जीवाला तो काम क्रोधादिक विकार सोडेल सांगता येत नाही. देवाधिक स्वर्गातल्या देवाधिकांना सुद्धा काम क्रोधाधिक विकाराने सोडलं नाही. एवढं भयंकर प्राबल्य त्या विकाराचं आहे. परंतु त्या काम आणि क्रोधाधिक विकारांना वरती मात्र साधू संतांनी मात केली आणि ते काम क्रोधाधिक विकार जिंकले महाराज, जिंकले. नवे नवे काम क्रोधाधिक विकार जिंकणं म्हणणं तेवढं सोपं आहे, परंतु ते विकार जिंकणं फार कठीण आहे, फार अवघड आहे महाराज. काम क्रोधाधिक विकार साठ हजार वर्षाची तपश्चर्या होती विश्वामित्राची. साठ हजार वर्ष कशाला म्हणतात महाराज? अरे प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य विश्वामित्रामध्ये होतं. हा, पण एवढं तपश्चर्याचं सामर्थ्य असताना सुद्धा विश्वामित्राला क्रोधावरती नाही विजय प्राप्त करता आला, नाही विजय प्राप्त करता आला. कामावरती सुद्धा पाराशर्य नावाच्या ऋषीला नाही विजय करता आला. पुराणामध्ये आपण अनेक इतिहास पाहिलेले आहेत. काम क्रोध जिंकणं फार कठीण आहे, कामावरती विजय प्राप्त करणं अवघड आहे महाराज. अं, काम नावाचा विकार एवढा भयंकर आहे. अं, वर्णन करत असताना म्हटले कामाजी कोतवाली आणि नाडी रे भूतासी, हरी हराची आबरू घेतो भय नाही त्यासी. काम एवढा भयंकर आहे. काम सहजासहजी अंतःकरणातला नष्ट होत नाहीये. उदाहरण सांगितलं जातं, काम अंतःकरणातला सहजासहजी निघणं कठीण आहे. एक ऐंशी वर्षाचे म्हातारे बाबा आणि पंच्याहत्तर वर्षाच्या आजीबाई, काम किती कठीण आहे बरं का. काम अंतःकरणातला सहजासहजी निघणं किती कठीण आहे. ऐंशी वर्षाचे म्हातारे बाबा आणि पंच्याहत्तर वर्षाच्या एक ते म्हातारं जोडपं पती पत्नी फिरण्याकरता बागेमध्ये गेले आणि बागेमध्ये फिरायला गेल्याच्या नंतर सज्जन हो दोघांनी एकमेकाच्या गळ्यामध्ये हात टाकले आणि त्या बागेमध्ये मस्तपैकी फिरू लागले. जणू काय एकवीस अठरा वर्षाचं नवीन जोडप आहे, जसं नवीन युगल जोडपं जसं अं, मस्तीमध्ये फिरतं तसं ते म्हातारे बर का, म्हातार म्हातारा आणि म्हातारी फिरू लागले त्या बागेमध्ये. आणि त्या दोघं आपल्या आपल्या मस्तीमध्ये फिरत असताना तेवढ्यामध्ये समोरून राजाची स्वारी आली आणि राजाची नजर त्या समोरच्या दृश्यावरती पडली, त्या म्हातारा आणि म्हातारीवरती. आणि ते दृश्य पाहिलं आणि राजाची तळपायाची आग मस्तकाला गेली. काय दृश्य होतं तर म्हातारा आणि म्हातारी एकमेकाच्या गळ्यामध्ये हात घालून त्या बागेमध्ये फिरत होते. राजाने ते दृश्य पाहिलं आणि एवढा मनस्ताप झाला, एवढं वाईट वाटलं, अरे रे रे, तरुण जोडप्याचं असं फिरणं योग्य म्हटले, परंतु ज्यांच्या गौऱ्या आता स्मशानामध्ये गेल्या आहेत आणि ज्यांचं आता काही शिल्लक राहिलेलं नाहीये, परंतु हे ऐंशी वर्षाचे म्हातारा आणि म्हातारी या बागेमध्ये तरुणाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने फिरतायत. राजाला वाईट वाटलं, राजाला एवढं भयंकर वाईट वाटलं, पण राजा त्या ठिकाणी काहीच बोलला नाही. आणि मग हे दृश्य त्या म्हाताऱ्याने पाहिलं होतं बरं का, की राजाने आपल्याकडे पाहिले म्हणून. आणि म्हणून राजा काहीच न बोलता तिथून निघून गेला ताडताड करीत. आणि त्या म्हाताऱ्याचा आणि म्हातारीचा एवढा भयंकर राग आला होता, आता तो राग अनावर झाला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी राजाने सभा भरवली आणि प्रधानाला सांगितलं, प्रधानजी, काल जे म्हातारा आणि म्हातारी त्या बागेमध्ये पाहिले त्यांना माझ्या समोर घेऊन या, त्यांना मला जाब विचारायचा आहे की या वयामध्ये तुम्हाला हे फिरणं शोभतं का, आणि तुमचं काय आचरण बाकीच्या समाजाने तरुणांनी घ्यायचंय, हे योग्य आहे का तुमचं फिरणं, मला त्यांना जाब विचारायचा आहे, बोलवा त्यांना. आणि सज्जन हो, तो प्रधान गेला आणि त्या म्हाताऱ्या बाबाला सांगितलं, बाबा तुम्हाला राजाने बोलवलंय दरबारामध्ये. म्हाताऱ्याला माहिती होतं राजाने आपल्याला का बोलवलंय, कारण आपण काल ते दृश्य त्याने पाहिलं, आपण दोघं गळ्यामध्ये हात फिरत घालून फिरत होतो, हे दृश्य राजाने पाहिलंय, म्हाताऱ्याला माहिती होतं, म्हणून म्हाताऱ्याने तयारी केली आणि तो राजाला भेटण्याकरता निघाला. तयारी काय केली तर सज्जन हो, एक कागद घेतला आणि त्या कागदामध्ये सर्व प्रकारचं धान्य टाकलं, त्याची पुडी बांधली आणि ती धान्याची पुडी आपल्या खिशामध्ये ठेवली आणि चुलीतली थोडीशी राख घेतली, त्याची पुडी बांधली आणि म्हातारीच्या हातामध्ये दिली. आणि एका पुडीमध्ये सगळं धान्य टाकलं आणि एका पुडीमध्ये राख टाकली आणि दोघंही त्या पुड्या घेऊन दरबारामध्ये आले बरं का. दरबार गच्च भरलेला होता. आता सगळ्यांना उत्सुकता होती की राजा काय त्या म्हातारा आणि म्हातारीला शिक्षा देईल म्हणून, काय शिक्षा देईल म्हणून. आणि सज्जन हो, तेवढ्यामध्ये तो म्हातारा आणि म्हातारी आल्याबरोबर राजा ताडकन उठला आणि त्या म्हाताऱ्याच्या समोर उभा टाकला आणि म्हटलं, ओ बाबा, तुम्हाला काही लाज लज्जा काय आहे की नाही? काय आचरण बाकीच्या समाजाने तुमच्याकडे बघून करावं? अहो या वयामध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये ते काल तुम्ही दोघं एकमेकाच्या गळ्यामध्ये हात घालून फिरत होतात, हे काय तुमचं वागणं योग्य आहे का? असं वागलं तुम्ही पाहिजे का? राजा नाही नाही ते बोलला महाराज, नाही नाही ते बोलला. मला याचं उत्तर तुम्ही द्या, मला याचं उत्तर पाहिजे की तुम्ही अशा पद्धतीनं सगळ्या समाजाला लाजवेल अशा पद्धतीचं तुम्ही का वागला तिथं? आणि मग त्यावेळेला म्हातारा काहीच बोलला नाही आणि म्हाताऱ्याने आपल्या खिशातली पुडी काढली आणि राजाच्या हातावरती दिली. राजा, तुझा एवढाच प्रश्न आहे ना की या वयामध्ये सुद्धा आम्ही दोघं गळ्यामध्ये हात घालून का फिरलो, तर त्याचं उत्तर हे ठीक आहे म्हटले पुडी.
म्हाताऱ्याने एक पुडी दिली आणि म्हातारीला सांगितलं का तू सुद्धा दे पुडी. आणि म्हाताऱ्याने बी आणि म्हातारीने दोन पुड्या त्या राजाच्या हातावरती टेकवल्या. राजाने सांगितलं काय आहे? म्हटले हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे की या वयामध्ये सुद्धा आम्ही एकमेकाच्या गळ्यामध्ये हात घालून का फिरतो त्याचं हे उत्तर आहे. म्हटले हे उत्तर? म्हटले हो. म्हटले कस काय? म्हटले बघ तू उघडून. आणि मग राजाने उघडलं तर एका पुडीमध्ये सगळं धान्य होतं आणि एका पुडीमध्ये राख होती. महाराज, राजा प्रश्नांकित झाला, महाराज हे, हे बाबा हे कस काय? म्हटले माझ्या प्रश्नाचं उत्तर. आणि त्यावेळेला त्या बाबाने दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. त्या म्हाताऱ्या बाबाने दिलं, राजा तुझा प्रश्न आहे ना की या वयामध्ये सुद्धा गळ्यामध्ये हात घालून आम्ही फिरतोय, त्याचं उत्तर काय? तर त्याचं उत्तर एकच आहे राजा, जोपर्यंत या शरीरामध्ये हे सगळं धान्य जातंय ना, उत्तर फार सुंदर आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. जोपर्यंत या शरीरामध्ये धान्य जातंय ना राजा, आणि जोपर्यंत या शरीराची तीन चिमट्या राख होत नाही ना, तोपर्यंत कोणी असला तरी त्याच्या अंतःकरणातला कामविकार दूर होऊ शकत नाही.
इंधने निमाला अग्नी कोठे, आ इंधने निमाला अग्नी कोठे,
वा,
इंधने निमाला अग्नी, इंधने निमाला अग्नी कोठे.
विषय सेविता कोण तृप्त झाला, विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने निमाला अग्नी कोठे, इंधने निमाला अग्नी कोठे.
अरे विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्निकोटे. अरे कोण या काम क्रोधातिक विकारातून मुक्त होणार आहे? शक्यच नाहीये. नवे नवे काम क्रोध लोभ निमाले ठाईसे, अवघी आनंदाची सृष्टी झाली. काम क्रोधातिक विकार ज्यांच्या अंतःकरणातून निघून गेलेले आहेत अशा संतांच्या चरणावरती आपण लीन व्हायचंय. वास्तविक पाहता काम क्रोध लोभ याला काय म्हटलेलं आहे तर नरकाची द्वार म्हटलेलं आहे. गीतेमध्ये वर्णन आहे, त्रिविधम नरक छेदम द्वारम नाशनमात्मना काम क्रोधस्तथा लोभस तस्मादे त्रयम त्यजेत. अरे अर्जुना, काम क्रोध लोभ हे म्हणजे नरकाचे द्वार आहे. आणि असे काम क्रोधाधिक विकार तुम्ही आम्ही जिंकणं कठीण आहे, परंतु ते कामक्रोधादिक विकार सगळ्या संत महात्म्यांनी जिंकले आणि त्या कामक्रोधादिक विकार विकारावरती संतांनी विजय प्राप्त केला. ज्या संतांनी या कामक्रोधादिक विकारावरती विजय प्राप्त केला त्यांचे चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. महाराज नुसता उद्धारच होतो की अजून काय संतांच्या कृपेने प्राप्त होतं? तर निळोबाराय सांगतात, संतांच्या संगतीमध्ये आणि संतांच्या कृपेने तुमच्या आमच्या जीवनातलं जेवढं पाप आहे आणि जेवढा अधर्म आहे तो सगळा त्यांच्या नामस्मरणाच्या माध्यमातून नष्ट होतो. शेवटचं चरण
तुका म्हणे त्यांच्या नावे निळा माने त्यांच्या.
सती त्यांचे चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. त्या संतांच्या नामाने जीवनामधलं पाप आणि अधर्म संपूर्ण नष्ट होतो. एवढी ताकद त्या साधूंच्या नामसाधनेमध्ये आहे, साधूच्या संगतीमध्ये आहे. आणि म्हणून अशा संतांच्या संगतीमध्ये जाऊन तुम्ही आम्ही प्रत्येकाने आपला उद्धार करून घ्यायचा आहे, त्यांच्या चरणावरती लीन व्हायचं आहे. त्यांचे चरणी लीन व्हावे, उद्धरावे कृपेने. अभंगाच्या चारही चरणाचा भाव झाला असं समजून आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. आपला वेळ सुद्धा समाप्त झालेला आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.